हे नाते तुझे नि माझे शब्दात गुंफू कसे. हे नाते तुझे नि माझे शब्दात गुंफू कसे. दूर लोटून अंतर वयाचे शेजारी बसणे असे. प्रश्न विचारुनी तू उमलवते आठवणी माझ्या. प्रश्न विचारुनी तू उमलवते आठवणी माझ्या. पुन्हा मला पाहताना वाटे कसे, सांगू कसे. मी जी शिकली गाणी तुलाही ती आवडे. मी जी शिकली गाणी तुलाही ती आवडे. कवितांचे बोल ऐकताना ती जिवंत भासे. जरी बदलतो काळ, जरी बदलतो काळ, तरी क्षण हे पुन्हा पाहिलेले. जरी बदलतो काळ तरी क्षण हे पुन्हा पाहिलेले. कौतुकाने पाहताना संस्कृती जपती असे. वंशावळ रोजमुखी, वंशावळ रोजमुखी अन प्रवास ते दिसते. वंशावळ रोजमुखी अन प्रवास ते दिसते. नवी फळे झाडाची अन नवी पालवी फुटते. नवी फळे झाडाची.